दुष्काळाबाबत शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्रानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सक्रिय झालेले आहेत. मुंबईत सहा जूनला एकनाथ शिंदेंनी विशेष दुष्काळ आढावा बैठक बोलावलेली आहे. सह्याद्री अतिथीगृहात होणाऱ्या या बैठकीला सर्व आमदार आणि अधिकारी हे उपस्थित राहणार आहेत. दुष्काळी भागातील पाणी टंचाई, चारा कमतरता, अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान आणि उपायांवर या बैठकीत चर्चा होणार आहे. शरद पवारांच्या पत्रानंतर मुख्यमंत्री सक्रिय झाले. सहा जूनला दुष्काळ आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. तर आज वर्षावर देखील एक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी सहा जूनला दुष्काळ आढावा बैठक घेऊ असं जाहीर केलेलं आहे. पाणी टंचाई, चारा कमतरता आणि इतर उपायांवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कपिल, आजच्या वर्षाच्या बैठकीत नेमकं काय झालं आणि सहा जूनला आढावा बैठकीमध्ये नेमकं काय होऊ शकतं?
नक्कीच मुख्यमंत्र्यांनी आज वर्षा बंगल्यावरती एक बैठक घेतली होती, खास करून दुष्काळ आणि त्याचबरोबर चारा, पाणी टंचाई, या अवकाळी पावसाचं नुकसान या सर्व गोष्टीचा आढावा घेतलेला आहे. पण त्यासाठी स्पेशल एक बैठक सहा जूनला सह्याद्री अतिथीगृह साडेतीन वाजता असणार आहे. या बैठकीला सर्व आमदार, सर्व पदाधिकारी आणि संबंधित सर्व जिल्हाधिकारी, त्याचबरोबर सर्व अधिकारी असणार आहेत. आणि चारा असेल, पाणी टंचाई असेल, अवकाळी पाऊस असेल या संदर्भातली संक्षिप्त म्हणजे सखोल असा आढावा घेतला जाणार आहे, त्याच्यावरती उपाययोजना केली जाणार आहे. आजच आपण पाहिलं होतं सकाळी शरद पवार यांनी मुख्यमंत्र्यांना लेटर दिलं होतं ह्या संदर्भात, दुष्काळ संदर्भात, आणि लागलीच आज पुन्हा बैठक घेतली आहे मुख्यमंत्र्यांनी आणि नंतर एक सहा तारखेला एक स्पेशल बैठक लावलेली आहे दुष्काळासाठी.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर शरद पवारांच्या पत्रानंतर मुख्यमंत्री सक्रिय झाले असं म्हणता येईल, कारण सहा जूनला आता दुष्काळ आढावा बैठक घेण्यात आलेली आहे. तर आज देखील मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी एक बैठक झाली, ज्यामध्ये दुष्काळाचा आढावा घेण्यात आला आहे.